नमस्कार. मोठ्या बाई सदानंद काकांना म्हणत असतात, तुम्ही आमच्या जावई बापूंजवळ वीस हजार रुपये दिले होते, पण खरं सांगायचं तर व्यवहार हा पन्नास हजार रुपयाचा झाला होता. म्हटल्यावरती तीस हजार रुपये जोपर्यंत देत नाही तोपर्यंत इंद्रायणी कीर्तनाला उभी राहणार नाही. तेव्हा मात्र सदानंद काका म्हणतात, अहो मोठ्या बाई, असं काय करताय तुम्ही? आम्ही व्यवहार तर पूर्ण करणारच, तुम्ही कशाला काळजी करताय? तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही नाही, आधी पैसे हातात आली पाहिजे, मगच मगच कीर्तन सेवा होणार, तोपर्यंत आम्ही कीर्तन सेवा करणार नाही. तेव्हा सदानंद काका म्हणतात, अहो मोठ्या बाई, असं का म्हणताय तुम्ही? अहो सगळी लोक खोळंबलेत. अहो आम्ही इंद्रायणी सोपान वाडीकर यांचं कीर्तन ठेवलंय, पण तुम्ही मात्र हे चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर व्यवहार जरी पन्नास हजाराचा झाला असला तरी सुद्धा व्यंकू महाराज कधीच कीर्तनाचे पैसे घेत नाहीत हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर का असा विचार करायचा असेल तर मग काहीच हरकत नाही. आणि लगेच सदानंद काका पैसे त्यांच्या हातात देत असतात. तेव्हा मोठ्या बाई ते पैसे घेत असताना इंदू तिथे येते आणि इंदू मोठ्या बाईंच्या हातातले पैसे घेते आणि मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई तुम्ही कसले पैसे घेताय? तेव्हा मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी तुला मध्ये बोलायची गरज नाही, हा वैयक्तिक प्रश्न आहे आमचा, आम्ही काय करायचं ते बघू. तेव्हा मात्र इंद्रायणी बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, मी किती वेळा सांगितलंय भक्तीचा बाजार करायचा नाही आणि कीर्तनाचे पैसे घ्यायचे नाही. माझ्या गुरुची जी शिकवण आहे तीच मी पुढे सुद्धा नेणार. तुम्ही माझ्या गुरुच्या विरोधात जाऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असाल तर मोठ्या बाई तुमचं चुकतंय. तुम्ही असा विचार सुद्धा करू नका आणि मनात असं काही आणू नका. मी ऐकलं ना तुम्ही सदानंद काकांजवळ ना वीस हजार रुपये घेतलेत, पण खरं तर तुम्हाला हे पैसे घ्यायची काही एक गरज नाही. मुळात व्यंकू महाराज आणि इंद्रायणी सोपान वाडीकर कीर्तनाचे पैसे घेतच नाही. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी माझ्या समोर आवाज वाढवायचा नाही. तेव्हा इंद्रायणी बोलते, कीर्तन म्हणणार मी आहे. खरं सांगायचं तर कीर्तन जर का मी करणार आहे तर त्याचे पैसे तुम्ही का घ्यायचे? आणि मुळात हा व्यवहार झालाच कधी? म्हणजे तुम्ही माझ्याशी जे गोड गोड वागताय, माझ्याशी जे गोड गोड वागून मला तुम्ही दाखवताय ते फक्त पैशासाठी. मोठ्या बाई मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि ती सदानंद काकांच्या हातात पैसे देते आणि म्हणते, व्यंकू महाराजांची मला शिकवण आहे, कीर्तनाचे पैसे घेतले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जे मोठ्या बाईंनी सांगितलं ते साफ चुकीचं आहे आणि तुम्ही आमच्या दाजींना जे वीस हजार रुपये दिलेत ते लवकरात लवकर तुमचे परत देण्यात येतील, कारण मुळात आम्ही कीर्तनाचे पैसेच घेत नाही आणि कीर्तन होणार. मी तुम्हाला शब्द देते सदानंद काका, कीर्तन होणार आणि कीर्तन झाल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, कीर्तन होणार नाही, हा माझा शेवटचा शब्द आहे. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुमच्या शब्दाला मी मान देत नाही, माझ्या गुरूंची शिकवण आहे तीच मी पुढे नेणार आणि मी इथे कीर्तन करणार. मग त्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण मी कीर्तन करणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्या बाई काहीच म्हणत नसतात, त्या खूपच वैतागलेल्या असतात. खरं सांगायचं तर मोठ्या बाई इंदूला बोलतात, म्हणजे इंद्रायणी तू माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार. तेव्हा इंदू बोलते, हो मी तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार. खरं सांगायचं तर मी तुम्हाला तेवढा मान देणारच नाही. खरं सांगायचं तर मी व्यंकू महाराजांची शिकवण मोडेन हे तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही असा विचारच कसा काय केला? मुळात असा विचार करण्याआधी तुम्ही दहा वेळा तरी विचार करायला पाहिजे होतात. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुमचं काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर मला तुम्हाला धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. इकडे इंदूने छान असं कीर्तन केलेलं असतं, पण तिथून मोठ्या बाई अधोक्षजला घेऊन गेलेल्या असतात. त्यामुळे इंदू एकटीच पडलेली असते. रात्रीच्या वेळेला इंदूला खूपच भीती वाटत असते. ती म्हणत असते, मोठ्या बाई गेल्या वाटतं रागाने. इकडे मोठ्या बाई आणि अधोक्षज घरी आलेले असतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, मोठ्या बाई अहो इंदू कुठे आहे, इंदूला घेऊन नाही का आलात? तेव्हा मोठ्या बाई काहीच न बोलता तिथून निघून जातात. त्याच वेळेला शकुंतलाबाई अधोक्षजला विचारतात, अधू अरे कुठे आहे इंदू? अरे इंदू कशी आली नाही अजून? तेव्हा अधोक्षज म्हणतो, काकी खरं तर काय काय झालं ते मी तुला सांगतो. आणि घडलेला सगळा प्रकार इंद्रायणी बद्दलचा अधोक्षज शकुंतलाबाईंना सांगतो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदूने बरोबरच केलं. आज मला इंदूचा अभिमान वाटतोय की इंदूने अशा प्रकारे निर्णय घेतला. पण इंदू कुठे आहे अधोक्षज बोल ना. तेव्हा अधोक्षज म्हणतो, इंदू आमच्या सोबत आलीच नाही, कारण आईचा अपमान केल्यानंतर आई तिथना सरळ मला घेऊन निघाली. मी आईला म्हणत होतो तेव्हा शकुंतलाबाई मोठमोठ्यानी मोठ्या बाई अशी हाक मारत त्यांच्या पाठीकडे जाते आणि त्यांना म्हणते, मोठ्या बाई तुम्हाला समजत नाही का? फक्त नावाला मोठे आहात का तुम्ही? अहो तुम्ही त्या लहानशा मुलीला सोडून तिकडे आलात का? तर तुमचा इगो दुखावला गेला म्हणून. पण मुळात तुम्ही तिच्या जीवावरती पैसेच का कमवत होतात? हे जर का यांना समजलं ना तर हे तुमची वाट लावतील. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए आवाज खाली, माझ्या समोर नीट बोलायचं. आणि मुळात तू माझ्या समोर आवाज चढवून का बोलतेस? तुला कुणी तो अधिकार दिला? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अगं अहो पण तुम्ही असं का वागलात? का तुम्ही इंदूची इंदूच्या जीवावरती पैसा कमवत होतात का? त्या पोरीला तिकडे सोडून आलात? तेव्हा मोठ्या बाई म्हणाल्या, मला ती पोरगी जिवंत असती की आणि मेली काय फरक पडत नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, शी, खरंच तुमच्यासारखा विचार कोणीच करू शकत नाही. आणि इकडे सदानंद काका इंदूला म्हणतात, इंदू अगं बाळा तू गेली नाहीस का? तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई मला एकटीलाच ठेवून गेल्या, त्यांचा मी अपमान केला ना म्हणून त्या माझ्यासोबत असं वागल्या. तेव्हा सदानंद काका म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी स्वतः तुला घरी सोडायला येतो, चल. तेव्हा इंदू बोलते, नाही नाही मी जाईन ना, आज रात्रभर इथे देवळात बसते आणि उद्या सकाळी निघते. तेव्हा सदानंद काका म्हणतात, तू काळजी करू नकोस बाळा, मी तुला स्वतः सोडायला येतो. आणि सदानंद काका स्वतः इंदूला सोडायला विठूच्या वाडीला आलेले असतात. ते विठूच्या वाडीला इंदूला सोडतात तेव्हा शकुंतलाबाई त्यांचे आभार मानतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज जेव्हा येतील आणि तेव्हा त्यांना हा सगळा प्रकार समजेल तेव्हा ते मोठ्या बाईंना खरोखर खडसावतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.